जवळजवळ 125 कोटींचं बजेट आणि 600 कोटी रुपयांचं वर्ल्ड वाईड कलेक्शन. मागच्या एक आठवड्याभरापासून kantara chapter 1 या चित्रपटानं अक्षरशः जगभरात धुमाकूळ घातलाय. या चित्रपटाची स्टोरी, या चित्रपटाचं कथानक, या चित्रपटातली पात्र, त्याच्यातले चित्तथरारक प्रसंग, या सगळ्यांचं जगभरातून कौतुक होतंय. या चित्रपटात जीव ओतलाय त्या Rishabh Shettyनं. Rishabh Shettyनं ही स्टोरी कशी शोधून काढली? Rishabh Shetty या चित्रपटाचा नायक आहे. त्यानं आपल्या आयुष्यात कोणकोणते दिवस बघितलेत आणि कन्नड भाषेमध्ये अशा प्रकारची एक जबरदस्त कलाकृती कशी निर्माण झाली, आपल्या मराठीमध्ये अशा प्रकारचं काहीतरी ग्रँड कधी निर्माण होईल असा प्रश्न आपल्याला नेहमी पडत असतो. पण कन्नड भाषेमध्ये मात्र KGF सारखे चित्रपट येतात, kantaraसारखे चित्रपट येतात, मराठीतही चांगले चित्रपट येतात, पण असं भव्य दिव्य काहीतरी बघायला मिळेल हे अजून तरी खूप दूर आहे असं वाटतं. पण Rishabh Shettyनं मात्र kantaraची स्टोरी कशी शोधून काढली, ती Rishabh Shettyलाच का सुचली आणि Rishabh Shetty जो एक 15 वर्षापूर्वी साधारणपणे एक पाण्याचे कॅन विकणारा एक साधा मिनरल वॉटर सप्लायर होता, तो आज भारतातल्या सर्वात टॉप अर्निंग ॲक्टर्सपैकी किंवा टॉप अर्निंग प्रोफेशनल्स, फिल्म प्रोफेशनल्सपैकी कसा झाला, ते सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. 7 जुलै 1983ला कर्नाटकातल्या किनारपट्टीच्या भागातल्या कुंडपुरा या जिल्ह्यातल्या केरादी नावाच्या एका छोट्या गावात Rishabh Shettyचा जन्म झाला. असं म्हणतात की त्याचं जन्मतः नाव प्रशांत शेट्टी असं होतं. नंतर त्यानं काही कारणास्तव ते चित्रपटांसाठी रिषभ असं करून घेतलं. पण ते काही असलं तरी अत्यंत हलाखीची परिस्थिती, त्यातलं खेडेगावातलं जीवन आणि जे चित्रपटामध्ये दाखवलंय अशाच पद्धतीचं एक खेडेगाव हे Rishabh Shettyचं रोजचं आयुष्य होतं. Rishabh Shettyला या काळात कोणत्या गोष्टीची आवड होती तर त्याला यक्षगान नावाचे जे कर्नाटकातल्या कोस्टल कर्नाटकामध्ये जे प्रयोग केले जातात या यक्षगान नाटकांमध्ये काम करायला आवडत होतं. आपल्या कोकण किनारपट्टीवरती देखील जर तुम्ही बघितलं तर दशावताराचे प्रयोग होतात. अशाच पद्धतीच्या दशावताराचाच एक प्रकार आपण म्हणू शकतो यक्षगान असतो. या यक्षगानमध्ये लहानपणापासूनच Rishabh Shetty काम करायला लागला आणि त्याला स्वप्न पडायला लागली की आपण देखील मोठं होऊन चित्रपटात काम करू आणि चित्रपटातून आपली स्टोरी सांगू. पण जेवढं स्वप्न बघणं सोपं होतं तेवढं ॲक्च्युली जाऊन फील्डवरती काम करणं आणि काम मिळवणं सोपं नव्हतं. त्यामुळं तो बेंगलोरला गेला आणि बेंगलोरमध्ये जाऊन त्यानं ॲक्टिंगमध्ये करिअर करायचा प्रयत्न केला.
पण तिथं त्याला कोणतंही काम मिळालं नाही. त्याला अनेक वेळा प्रश्न पडायचा की आपण चांगली ॲक्टिंग करतो पण आपल्याला चांगलं काम मिळू शकत नाही, असं का होतं, त्यासाठी कॉन्टॅक्ट्स असणं का गरजेचं आहे वगैरे असे अनेक प्रश्न पडायचे. शेवटी त्यानं आपल्या स्वप्नांचा पाठलाग सोडून दिला. कधीतरी पुन्हा बघू असं ठरवलं. जगण्यासाठी त्याला काहीतरी काम करणं गरजेचं होतं, म्हणून त्यानं मिनरल वॉटर सप्लाय करण्याचा एक धंदा उघडला. यामध्ये तो प्रत्येक घराघरात जाऊन पाण्याचे can supply करायचा आणि आपलं आयुष्य काढायचा. हे करता करता एकदा त्याला असं समजलं की Government Film and Television Institute नावाची एक इन्स्टिट्यूटचा एक कार्यक्रम बेंगलोरमध्ये होतोय. या कार्यक्रमाला पाण्याचे can supply करायचं काम Rishabh Shettyकडे होतं. ते काम करण्यासाठी तो तिथं पोचला. तिथं पाण्याचे can supply करता करता त्यानं चौकशी केली. त्याला कळलं की या इन्स्टिट्यूटमध्ये आपण चित्रपटाबद्दलचं काहीतरी शिक्षण घेऊ शकतो. आणि मग ते त्यानं ठरवलं की आपण फिल्म डिरेक्शनमध्ये डिप्लोमा करायचा, कारण ॲक्टर म्हणून आपल्याला संधी मिळेल याची त्याला काही गॅरंटी नव्हती. म्हणून त्यानं ठरवलं की आपण डिरेक्टर होऊया. मग त्यानं डिप्लोमा कंप्लीट केला. त्याच्या अगोदर त्यानं BCom complete केलेलं होतंच. डिप्लोमा करताना त्याला लक्षात आलं की आपल्याला अनेकांच्या बरोबर संपर्क साधून थोडे कॉन्टॅक्ट तयार करायला लागतील, मग आपल्याला काम मिळेल. त्यानं तसा प्रयत्न केला, पण काही ठिकाणी असिस्टंट डिरेक्टरचं काम त्याला मिळालं. याच्याशिवाय महत्त्वाचं असं त्याच्या पदरात काही पडलं नाही, काही रोल देखील पडला नाही. तो क्लॅप बॉयचं काम करायचा, स्पॉट बॉयचं काम करायचा, जे मिळेल ते करायचा. चित्रपटाच्या स्क्रीनवरती आपण दिसण्यासाठी काहीही करायला तो तयार होता. अखेर एवढं करून देखील त्याच्या हाती विशेष असं काय लागलं नाही. मग त्याला असं वाटलं की स्वप्नांची नगरी असलेल्या मुंबईत जावं, मुंबईत आपल्याला काहीतरी मिळेल. तो होता मूळचा कन्नडिक, पण तो मुंबईत अंधेरी वेस्टला आला. अंधेरी वेस्टमध्ये एका प्रोडक्शन हाऊसमध्ये तो ऑफिस बॉयचं काम करत होता. फक्त विचार करा, kantaraचा हिरो मुंबईच्या अंधेरी वेस्टच्या ऑफिसमध्ये ऑफिस बॉयचं काम करत होता. तिथल्याच एका प्रोड्युसरच्या गाडीवर तो ड्रायव्हर म्हणून काम करायचा. अशा पद्धतीनं 5 ते 6 महिने त्यानं मुंबईत काढले आणि तो परत बेंगलोरला गेला. बेंगलोरमध्ये गेल्यानंतर त्यानं तिथं तुगलक नावाच्या एका चित्रपटात काम मिळवलं 2012 साली. हा चित्रपट फ्लॉप झाला, पण चित्रपट फ्लॉप झाला असला तरी त्यातला त्याचा पोलिसाचा रोल लोकांच्या लक्षात राहिला, ज्याच्यामुळे त्याला पुढचं थोडं दिवस काम मिळालं. पण हा चित्रपट बनवणारा रक्षित शेट्टी हा या काळामध्ये Rishabh Shettyचा मित्र झाला. दोघेही एकमेकांचे मित्र झाले. दोघांचेही खराब दिवस चालू होते. पुढच्या काळात Rishabh Shettyलाही ॲक्टर म्हणून काम मिळालं नाही, असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम मिळालं नाही. तो स्वतःच सांगतो की पुढचे जवळजवळ 5-6 वर्ष आम्हाला काहीच काम नव्हतं. पण या काळात रक्षित शेट्टी आणि Rishabh Shetty दोघांनी आपलं काम चालू ठेवलं. रक्षित शेट्टी चित्रपटांमध्ये ॲक्टिंगचं काम करायचा, डिरेक्टर म्हणून काम करायचा. त्याच्याकडे थोडाफार पैसा होता, त्यानं Rishabh Shettyला मदत केली आणि 2016 साली रिकी नावाचा चित्रपट Rishabh Shettyनं डिरेक्ट केला, कारण त्याचं डिरेक्शनचं शिक्षण देखील झालेलं होतं.
तो चित्रपट थोडा बहुत चालला. त्याच्यानंतर काही दिवसांना त्यानं 2016 सालीच किरिक पार्टी नावाचा चित्रपट बनवला. हा चित्रपट मात्र चांगला चालला आणि यातून Rishabh Shetty नावाचा कोणीतरी डिरेक्टर आहे याची जाणीव कर्नाटकच्या त्या फिल्म इंडस्ट्रीला झाली. त्याच्यानंतर 2017-18मध्ये त्यानं सरकारी ही प्रशाले नावाचा एक लहान मुलांच्यावर चित्रपट बनवला. या चित्रपटासाठी त्याला नॅशनल अवॉर्ड मिळाला बेस्ट डिरेक्टर म्हणून आणि त्यानंतर त्याचं नाव थोडं गाजायला लागलं. 2019 साली बेल बॉटम नावाचा एक चित्रपट त्याला ॲज अ ॲक्टर मिळाला. एक अभिनेता म्हणून त्याला या चित्रपटासाठी देखील अवॉर्ड मिळाला आणि हा चित्रपट देखील कमर्शियली सक्सेसफुल ठरला. म्हणजे या चित्रपटानं धंदा देखील केला आणि लोकांना, क्रिटिक्सला देखील तो आवडला. मग मात्र Rishabh Shetty चे दिवस आले असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर हरिकथे आला गिरिकथे नावाचा त्याचा चित्रपट चांगला चालला 2022 साली. त्यानंतर मग त्याचा 2022 साली 30 सप्टेंबरला आला kantara. Kantara हा चित्रपट त्यानं 16 कोटी रुपये खर्च करून बनवला होता. या चित्रपटाची स्टोरी त्याचीच होती. या चित्रपटाचं डिरेक्शन त्यानं केलं होतं. या चित्रपटाचा लीड रोल त्यानंच केला होता. त्या चित्रपटामध्ये त्याचं नाव होतं शिवा. आपण सर्वांनी, अनेकांनी तो चित्रपट पाहिला असेल. Kantara हा पहिला चित्रपट करताना त्याचं बजेट 16 कोटी होतं. या गोष्टीचं त्याला आश्चर्य वाटतं. तेव्हा तो म्हणतो की त्या अगोदरचे अनेक चित्रपट ज्यात त्यानं काम केलं होतं ते चित्रपट सगळे लो बजेट असायचे, 1 कोटी 2 कोटीचे असायचे. त्यानं 16 कोटी हा आकडा ऐकूनच त्याचा थरकाप उडायचा, त्याला भीती वाटायची. ज्या वेळेला kantarachya सेटवर तो जायचा त्यावेळेला त्याच्या मनावर दडपण असायचं की एवढा सगळा मोठा पसारा मी निर्माण केलाय, पण खरोखर मी यशस्वी होणार आहे काय, जर मी फसलो तर माझं काय होईल, याची त्याला भीती वाटायची. पण त्या दडपणातूनच त्यानं मार्ग काढला आणि kantara सक्सेसफुल ठरला. अगदी 2016च्या किरिक पार्टी किंवा त्याच्या रिक्कीच्या काळच्या काही आठवणी आहेत, काही त्याचे ट्विट्स आहेत ज्यामध्ये त्याच्या एका चित्रपटासाठी एक स्क्रीन मिळवणं देखील त्याला मुश्किल असायचं. म्हणजे बेंगलोरसारख्या शहरामध्ये, मेंगलोरसारख्या शहरामध्ये चित्रपटासाठी एक स्क्रीन मिळवणं देखील मोठं वाटायचं. म्हणजे त्या ठिकाणी त्याचा चित्रपट लावला जाईल. आज kantara chapter 1 भारतात 5000 स्क्रीन्सवरती रिलीज झालाय. ही एक मोठी गोष्ट आहे त्याच्या दृष्टीनं. पण Rishabh Shettyचा हा सगळा प्रवास बघितला तर एक गोष्ट लक्षात येते की त्यानं आपल्या स्वप्नांच्या मागं लागणं कधीच सोडलं नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यानं आपलं जे स्वतःचं जीवन आहे ते पडद्यावर दाखवायचा प्रयत्न केला. आपण ज्या मुळातून आलो, ज्या जमिनीतून आलो, त्या जमिनीचं आपण काहीतरी देणं लागतो ही भावना त्यानं कायम मनात ठेवली आणि म्हणूनच त्याच्याकडून kantarasarkha चित्रपट झाला. Kantara आता जवळजवळ एक मोठा ब्रँड बनलेला आहे आणि kantara ही स्टोरी त्याच्या गावची आहे, त्याच्या घरची आहे. त्यानं लहानपणापासून हे सगळे रिच्युअल्स, हे सगळे रीतिरिवाज स्वतः डोळ्यांनी पाहिलेले आहेत. त्याला अनेक वेळा विचारलं जातं की तू हा रोल कसा केलास, तू शिवाचा रोल किंवा बैरमेचा रोल, त्यातलं एक पर्टिक्युलर अंगात जेव्हा संचारतं त्याची जी ॲक्टिंग होती ती तू कशी केलीस असं विचारल्यानंतर तो सांगतो की ती कशी केली हे मी सांगू शकत नाही, कारण त्या वेळेला ते माझ्याकडून होतं, कारण ते होत असताना मी लहानपणापासून ते बघत आलोय आणि ते कसं होतं ते बघितल्यामुळं माझ्याकडून त्या त्या क्षणाला ते तसं निघालं, ते मी स्वतःहून ठरवून केलं नाही. इतकं तो त्या आपल्या भूमिकेमध्ये रममाण होतो, बुडून जातो. Kantara 1साठी त्यानं 16 कोटी खर्च केलेले, त्या चित्रपटानं जवळजवळ 400 कोटीचा टप्पा पार केला. या चित्रपटासाठी त्यानं थोडं ग्रँड करून 125 कोटी खर्च केलेत. या चित्रपटानं आता ऑलरेडी 600 कोटींचा टप्पा पार केलाय आणि kantara येणाऱ्या काळात नक्कीच 1000 कोटींचा टप्पा पार करेल, कारण अजूनही चित्रपटाचे शो हाऊसफुल होत आहेत, सगळ्या महाराष्ट्रात हाऊसफुल होत आहेत. यावरून आपण कल्पना करू शकतो की कर्नाटकात काय होत असेल. त्यामुळं kantaraaचं सर्वात मोठं यश हे आहे की kantaraचा जो नायक आहे तो आपली स्वतःची स्टोरी सांगतोय, त्याचा जो डिरेक्टर आहे, रायटर आहे, तो आपली स्वतःची स्टोरी सांगतोय, त्यामुळे तो तेवढ्या इफेक्टिव्हली सांगू शकतोय. जसं नागराज मंजुळे जेव्हा झुंड किंवा फॅन्ड्री किंवा सैराटची स्टोरी सांगतो ती जास्त ऑथेंटिक आणि ओरिजिनल वाटते. त्याचं कारण हे असतं की नागराज मंजुळेनं ते आयुष्य बघितलंय आणि ते त्याच्यापेक्षा जास्त चांगलं कुणीही पोर्ट्रे करू शकत नाही. असंच काहीसं Rishabh Shettyच्या बाबतीत झालं आणि Rishabh Shetty मात्र हे सगळं अत्यंत ग्रँड लेवलला घेऊन गेला. ते आपलं कल्चर, आपली संस्कृती, आपले दैव हे सगळं त्यानं मोठ्या पडद्यावर मोठ्या पद्धतीने दाखवलं. त्यासाठी त्याचं कौतुक करायलाच पाहिजे. आणि अशा पद्धतीचे रीतिरिवाज, हिंदू धर्म किती मोठा आहे, या धर्मातले रीतिरिवाज, या धर्माचे पंथ, या धर्मातल्या लोकांच्या श्रद्धा किती वेगवेगळ्या आहेत, या सगळ्या गोष्टी Rishabh Shettyनं अगदी व्यवस्थितपणे दाखवल्या. या धर्माला चार देवांच्या चौकटीत कुठल्या तरी एका ठोकताळ्यामध्ये बांधता येत नाही हे देखील त्यानं दाखवलं. या सगळ्या गोष्टींसाठी Rishabh Shettyचं कौतुक करायला पाहिजे. त्यानं ज्या आयुष्य जगता जगता इथंपर्यंत तो पोचलाय या गोष्टीबद्दल मात्र तो अतिशय हंबल आहे. तो म्हणतो की हा सगळा प्रवास आहे आणि तो करणं मला गरजेचं होतं. मला या गोष्टीचं काहीच वाईट वाटत नाही की मी कुणाचा तरी ड्रायव्हर होतो किंवा मी पाणी विकायचं काम करत होतो. या सगळ्या गोष्टींचा आज त्याला अभिमान आहे. Rishabh Shettyची ही स्टोरी आणि kantara चित्रपट त्यानं कसा निर्माण केला किंवा ती प्रेरणा त्याला कुठून मिळाली याच्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.